नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या बुधवारी दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल पंच्याहत्तर काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. पंच्याहत्तरपैकी पस्तीस शेळी गाभण असेल, चाळीस शेळी मित्रांनो तुम्हाला जनलेली घ्यायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या शेळींखाली तुम्हाला जवळपास तीस चारा खाणारे पिल्ले देखील घ्यायला भेटतील. जर कोणाला फक्त दुधाच्या शेळ्या घ्यायच्या असतील किंवा पिल्ले लावून शेळ्या घ्यायच्या असतील किंवा फक्त पिल्ले घ्यायचे असतील किंवा तुम्हाला गाभणी शेळ्या घ्यायच्या असतील तरीही अजून तुम्हाला या शेळ्या घ्यायला भेटतील. आणि जर मित्रांनो तुम्हाला फडकर पाठी लागत असतील तर गाडीमध्ये नऊ फडकर पाठी देखील तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही क्वालिटी संपूर्ण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात. मित्रांनो, ही टॉप क्वालिटी घेण्यासाठी खूप फिरावं लागतंय. तुम्ही सध्या बघत असणार की चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळींच्या गाड्या कमी झालेल्या आहेत, व्हिडिओ आपले कमी पडत आहेत. मित्रांनो, त्याला कारण फक्त एकच आहे, जी क्वालिटी चाळीसगावमध्ये विकली जाते, जी टॉप क्वालिटी चाळीसगावमध्ये विकली जाते ती क्वालिटी विजूभाऊ वेळे यांना लागते. ही क्वालिटी तिकडे जंगलामध्ये पाहिजे तशी निघत नाही आहे. टॉपच्या शेळ्या, उंच पूर्ण शेळ्या, म्हणून एक एक गाडीला जवळपास पंधरा पंधरा वीस वीस दिवस लागत आहे. एवढंच नाही तर तिथं गुजरातमध्ये जाऊन जरी माल भेटला नाही तर वापस यावं लागतं आहे. अशी कंडिशन मित्रांनो तिकडे झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि ज्या गाभणी शेळ्या लागतात, गाभणी शेळ्या ह्या कमी भेटत आहेत. तुम्ही आज पण बघू शकता या गाडीला पस्तीस शेळ्या तुम्हाला फक्त गाभणी पाहायला भेटतील, बरोबर. त्याच्यानंतर ज्या चाळीस शेळ्या या गाभणी अस जनलेल्या असतील, चाळीस शेळ्या जनलेल्या आहेत, तर चाळीस जनलेल्या शेळींमध्ये वीस शेळ्या दुधाच्या आणि वीस शेळींखाली तुम्हाला पिल्ले मित्रांनो घ्यायला भेटणार आहेत, बरोबर. तुम्ही क्वालिटी बघा, ही जी क्वालिटी मित्रांनो, ही क्वालिटी तिकडे जंगलामध्ये खूप फिरावं लागतं या क्वालिटीसाठी. आता ह्या गाडीला देखील संदीप भाऊ वेळे आणि मयूर भाऊ वेळे दोघीच्या दोघी मित्रांनो मागच्या मंगळवारपासून बसलेले होते गाडीमध्ये. तर आज कुठं, आज मंगळवार आहे, आज गाडी रेडी झालेली आहे, गाडी ही तिकडनं निघालेली. दोन जण असून मित्रांनो, दोन खरेदीला दोन दलाल, असे टोटल चार माणसं मिळून तेव्हा कुठं तर मित्रांनो ही आठ दिवसामध्ये ही गाडी बनते. तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, जीला म्हणता ना बारा तेरा क्वालिटी, अशी क्वालिटी भरपूर भेटते तिकडे, हलकी क्वालिटी. पण चाळीसगावमध्ये ती क्वालिटी चालत नाही, खास करून विजूभाऊ वेळे यांना तरी ती क्वालिटी बिलकुल चालत नाही. यांना लागतो टॉपचा माल, आणि त्या टॉपचा मालसाठीच मित्रांनो दोन जण खरेदीला होते, दोन जणांसोबत दोन दलाल होते, म्हणजे अशी चार लोकं खरेदीला असताना देखील मित्रांनो एवढा टाईम लागलेला आहे. याच्यावर तुम्ही अंदाजा लावून घ्या की तिकडं जंगल किती गरम असेल. आणि जास्त सांगायचं कामच नाही, तुम्ही आपल्या चॅनलवरती नेहमी बघत असणार तर तुम्हाला काठेवाडी शेळींच्या गाड्या या कमी झालेल्या का बघायला भेटतात, कारण की मित्रांनो जी क्वालिटी तुम्हाला लागते ना टॉपची क्वालिटी, ती क्वालिटी नेमकी तिकडे भेटत नाही. खूप दाम टाकून देखील तिकडे शेळ्या घ्याव्या लागत आहेत. तुम्ही बघू बघू शकतात क्वालिटी बघा एकदा, जबरदस्त टॉप क्वालिटी खरेदी केलेली आहेत बघा. एकच नंबर पॉवरफुल मोटरी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत जबरदस्त क्वालिटीमध्ये. ह्या वेळेस खरेदीला संदीप भाऊ वेळे आणि मयूर भाऊ वेळे होते.
तुम्ही बघू शकता शेळ्या एकदम टॉपच्या खरेदी केलेल्या आहेत. क्वा-, टॉप क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायला भेट ब-, घ्यायला भेटतील, बघायला भेटतील. हे बघा शेळींच्या कासी बघा मित्रांनो, दिवस कितीही लागू द्या पण क्वालिटी ही टॉपचीच असणार आहे, हलकी क्वालिटी अजिबात येणार नाही. हे बघा तुम्ही पाहू शकतात, पहिलं दुसरं तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला इथं शेळ्या घ्यायला भेटतील. फुल पॉवरफुल मित्रांनो शेळ्या इथं घ्यायला भेटतील. ज्याप्रमाणे गाई म्हशी देखील, गाई म्हशीमध्ये देखील खालचं वरचं टॉपचं मॉडल, बेस मॉडल अशा ज्या असतात ना, सेम तुम्हाला इथं पण मित्रांनो बघायला भेटणार. शेळींमध्ये शेळींमध्ये आठ दहा हजारलाही शेळी असते आणि शेळी वीस पंचवीस हजारची तीस हजारची देखील मित्रांनो शेळी असते, बरोबर. आता ह्या बघा इथं पण तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. तर चाळीसगावमध्ये जो माल येतो मित्रांनो हा टॉपचाच येतो, इथं बेस मॉडेल येत नाही, इथं टॉप मॉडेल येतो. आता हे तुम्हाला दोन हजार पंचवीसचं शेवट शेवटचं मॉडेल इथं पाहायला भेटणार आहे. काही दिवसानंतर तुम्हाला दोन हजार सव्वीसचे मॉडेल पाहायला भेटतील. इथे बघा, पण तुम्हाला एकच सांगणे, आता इथून पुढे गाभणी शेळ्या खूप कमी निघतील. जर तुम्हाला गाभणी शेळ्या घ्यायच्या असतील तर आहे अजून एवढा पंधरा वीस दिवस, तुम्ही लवकरात लवकर खरेदी करा. हे बघा, जसं उद्याच्या गाडीमध्ये देखील पस्तीस शेळींचं माप आहे गाभणींचं. क्वालिटी बघा एकदा, तुम्हाला इथून पुढे क्वालिटी एक नंबर भेटणार आहे. पण जी ही ना गाभण्याचं प्रमाण थोडंफार कच्च्या वगैरे तुम्हाला घ्या घ्यावं लागतील. मित्रांनो मी तुम्हाला वारंवार सांगत असतो की शेळ्या खरेदी करताना जर समजा शेळी कच्ची आहे तरीही चालतो, कच्च्या शेळीचा दाम थोडाफार कमी असतो गाभणीपेक्षा, पण घेताना मित्रांनो टॉप क्वालिटी उंच पूर्ण लांब माप घेत चला, बरोबर. थोडी लेट असेल ना चालेल. आणि जर तुम्हाला गाभण शेळी समजत नसेल ना तर कोणीतरी अनुभवी बाबा असतील ना, बाबा वगैरे असतील त्यांना घेऊन या, दलाल नका आणा, बरोबर. दलाल नका आणा, तुमचे कोणी जोडीदार वगैरे असतील त्यांना घेऊन या. बरंच जर मित्रांनो व्यापाऱ्यांना घेऊन येतात आणि व्यापारी व्यापारी मिळून तुमचं केव्हा कांड होऊन जातं सांगता येत नाही, बरोबर. म्हणून तुम्हाला काय सांगणं आहे की तुम्ही येताना तुमचे कोणी नातेवाईक असतील किंवा ज्यांना शेळीमध्ये खूप अनुभव असेल, जास्तही हुशार माणसाला आणू नका की तो तुम्हाला न समजता तुमच्यामधून दलाली काढून घेईल, बरोबर. ज्यांना कोणाला गाभण समजत नाही त्यांच्यासाठी सांगायचं आहे. हे बघा क्वालिटी एक नंबर आहे, तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा पिल्ले पण आहेत आणि असे पिल्ले चारा खाणारे जवळपास तीस पिल्ले आहे मित्रांनो, नऊ फडकर पाटी पण आहेत. बघा पिल्ल्यांची क्वालिटी पण तुम्हाला पाहायला भेटेल. मित्रांनो शेळी दुधाला भरभर भरपूर असल्या कारणाने पिल्ल्यांची क्वालिटी ही चांगली असते. आणि हे पिल्ले मित्रांनो दूध काढून हे पिल्ल्यांची अशी क्वालिटी आहे, शेळींचे दूध काढून. बघा तुम्हाला बोललो ना, गाडी ही मित्रांनो जवळपास दुपारची निघाली, तुम्ही पाहू शकतात, बरोबर. आणि गाडी ऑन the way, गाडी सकाळी सकाळी आठ वाजेपर्यंत चाळीसगावमध्ये असणार आहे. तुम्हाला घ्यायचे असतील ना लवकरात लवकर लवकर संपर्क साधा. आज उद्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे, बरोबर. तर लवकरात लवकर संपर्क साधून तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. गाडी बघा, कच्चा कच्च गाभणे शेळींची, जनलेल्या शेळींची गाडी भरलेली एकदम. हे बघा, आता ही ना जोपर्यंत हायवेला गाडी लागत नाही ना खेडोपाड्यांवरून, तोपर्यंत शेळींवरती लक्ष ठेवायला दोन दोन माणसं लागतात मागे. जरी शेळी खाली बसली, आता इथं दोन जण आहेत गाडीमध्ये, जर हे बघा पिल्लांची क्वालिटी बघा, जर गाडीमध्ये शेळी बसली लगेच शेळी उचलावी लागते मित्रांनो, असा विषय असतो. आणि मग एकदाचा हायवे लागला ना मग टेन्शन नाही.